नमस्कार मित्रांनो, आपण या अगोदरच्या भागामध्ये आपण बघितलं त्रिकोणी संख्या याविषयी माहिती. आज आपण बघणार आहोत या भागामध्ये काय, तर हस्तांदोलने, रेषाखंड, क्रिकेटचे सामने काढणे. म्हणजे काय असतं बघा की आपल्याला काही संघ दिले असतील 10 15 काय असेल ती, आणि त्यांनी सगळ्यांनी एकमेकांसोबत एक एक सामना जर खेळला तर एकूण किती सामने होतील, अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात. किंवा मग काही लोक आहेत त्या लोकांनी प्रत्येकाशी एक एकदा हस्तांदोलन केलं तर एकूण किती हस्तांदोलन होतील, अशा प्रकारचे प्रश्न आपल्या परीक्षेमध्ये विचारले जात असतात. साधं सिंपल सोपे असे प्रश्न असतात ते, त्यात काही एवढं अवघड नाही, परंतु आपल्याला येणं गरजेचं आहे म्हणून आपण हे बघतो या ठिकाणी. मग चला तर बघूयात आपण या ठिकाणी. बघा प्रश्न कसा असतो बघा, प्रश्न असतो समजा 10 व्यक्तींनी एकमेकांशी एक एकदा हस्तांदोलन केले तर एकूण किती हस्तांदोलने होतील. मग आता बघा त्याने काय दिलं आपल्याला की 10 व्यक्ती बुवा, त्या 10 व्यक्तीने काय केलं तर एकमेकांशी एक एकदा हस्तांदोलन केलं, तर मग एकूण हस्तांदोलन किती होतील असा प्रश्न आपल्याला त्यांनी विचारलेला आहे या ठिकाणी. मग असा प्रश्न जेव्हा ते विचारत असतील तेव्हा मात्र आपल्याला या प्रकारच्या प्रश्नांचं उत्तर कसं काढायचं हे आपल्याला येणं गरजेचं आहे. मग अशा प्रकारच्या प्रश्नाचं उत्तर काढण्यासाठी काय असतं, एक फॉर्म्युला आहे बघा, तो फॉर्म्युला आपल्याला लक्षात आला पाहिजे. फॉर्म्युला काय बघा, म्हणजे सूत्र काय बघा या ठिकाणी, सूत्र असं आहे की n ब्रॅकेटमध्ये n - 1 छेदामध्ये 2. मग आता या ठिकाणी हे जे n आहे, n म्हणजे काय, n म्हणजे प्रश्नातील, n म्हणजे प्रश्नातील, n म्हणजे प्रश्नातील संख्या होय, प्रश्नातील संख्या होय. आता प्रश्न संख्या कोणती बघा या ठिकाणी, 10 व्यक्तींनी एकमेकांशी एक एकदा हस्तांदोलन केले केले तर एकूण किती हस्तांदोलने होतील? मग आता आपल्याला या ठिकाणी दिसतंय बघा किती आहे, 10 व्यक्ती. किती व्यक्ती आहे? 10 व्यक्ती. हा एन म्हणजे प्रश्न संख्या होय किंवा व्यक्ती असायला व्यक्ती घेऊ शकतो या ठिकाणी आपण, किंवा आपण काय घेऊ शकतो, आपण या ठिकाणी सामने संघ असतील संघ घेऊ शकतो, किंवा आपण काय घेऊ शकतो रेषाखंड, रेषाखंड किती आहे ते आपण घेऊ शकतो असं. ठीक आहे, संख्या म्हणजे काय ते घ्यायचं आपल्याला. आता या ठिकाणी एन म्हणजे व्यक्ती किती या ठिकाणी 10 आहेत, मग आपण काय करणार 10 घेणार. त्यानंतर यात कोणतंही चिन्ह नसतं म्हणजे काय असतं गुणाकार चिन्ह असतं, मग गुणाकार चिन्ह घेतलं आपण. एन मायनस 1 म्हणजे 10 मायनस 1 किती असतात तर 9, या ठिकाणी 9 लिहिणार आणि छेदामध्ये किती तुमचे 2 आहे तर 2 लिहिणार. मग या 2 न या 10 जर भागितलं तर किती भाग होतो 5चा, बे पंचे 10, आणि नंतर राहिले किती 9 आणि 5, म्हणजे या ठिकाणी 5 गुणाकारामध्ये 9, 9 5 किती झाले 45. म्हणजेच त्या ठिकाणी एकूण किती सामने किंवा किती हस्तांदोलन झाले या ठिकाणी तर 45 झाले. किती झाले 45 झाले. किंवा बघा जे वर्ल्ड कप आहे त्या वर्ल्ड कपमध्ये आपल्यामध्ये की शक्तिशाली संघ जर बघितला आपण जवळपास किती आहे 8 संघ आहे. किती संघ आहे 8 संघ आहे. मग या 8 संघांनी जर समजा प्रत्येकाशी एक एकदा जर सामना खेळला तर किती सामने होतील असा जर प्रश्न आपल्याला विचारला, हा समजा आपल्यासाठी प्रश्न आहे. किती आहे प्रश्न आहे आपल्यासाठी प्रश्न काय आहे 8 संघ आहे आणि प्रत्येकाशी 8 संघांनी, 8 संघांनी प्रत्येकाशी एक एक सामना, एक एक सामना खेळल्यास किती सामने, किती सामने होतील, किती सामने होतील. मग आता या ठिकाणी फक्त काय संघ आहे, या ठिकाणी व्यक्तींचे हात होते, या ठिकाणी काय तुम्हाला संघ दिले सरळ सरळ. मग 8 संघ आहे, 8 संघांनी काय केलं प्रत्येकाशी एक एक सामना जर खेळला तर किती सामने होतील. मग आता बघा या ठिकाणी काय करणार आपण, सूत्र काय सांगता आपला एन एन मायनस 1 छेदाला किती 2, मग एन म्हणजे काय संघ घ्यायचे या ठिकाणी किती संघ आहेत 8 संघ आहे. त्यानंतर गुणाकारात चिन्ह, यात कोणते चिन्ह कोणते चिन्ह असतं गुणाकार चिन्ह, एन मायनस 1 8 मायनस 1 म्हणजे किती आहे 7 आणि छेदामध्ये किती आहेत तर छेदामध्ये आहेत या ठिकाणी 2. मग काय करणार बे एक बे, बे चौक 8, 7 7 आणि 4चा करणार गुणाकार 7 चौक 28, म्हणजेच की सामने होणार 28 सामने होणार. अशा पद्धतीने तुम्हाला प्रश्न विचारलेला असतो. किंवा बघा तुम्हाला काय असतो प्रश्न बघा, प्रश्न बघा काय असतो, तुम्हाला दिला असतो असं रेषाखंड दिला असतो बघा, रेषाखंड, ठीक आहे. मग आता या ठिकाणी बघा, या ठिकाणी रेषाखंड दिलेला आहे तुम्हाला, रेषाखंड दिलेला आहे. मग आता किती समजायचे, A B C D E F. हा, आता तुम्हाला या ठिकाणी हे काय तुमचे किरण आहेत, हा, पण रेषाखंड किती आहेत, तर किती बिंदू आहे, 1 2 3 4 5 6. आता 6 बिंदू आहेत या रेषाखंडावरती. मग तुम्ही 6 रेषाखंड घेणार का, तर नाही, इथं 6 रेषाखंड नाही आहेत. रेषाखंड किती आहेत मग 5. म्हणजे बघा, हा 1, हा 2, हा 3, हा 4 आणि हा 5. जरी बिंदू 6 असले तरी रेषाखंड किती या ठिकाणी, तर तुम्हाला 5 रेषाखंड किती होतील, 5. मग या ठिकाणी आता आपल्याला काय करायचं, रेषाखंड म्हणून 5 येत ना ते नाही घ्यायची. आता बिंदू किती आहे, 6. मग आपण काय करणार या ठिकाणी 6 घेणार. ठीक आहे. त्यानंतर या ठिकाणी गुणाकार चिन्ह घेणार आणि n - 1 म्हणजे 6 - 1 किती असतात, 5 असतात. मग 5 घेणार आणि छेदामध्ये किती तुमचे 2 आहेत, 2 घेतले, बे एक बे, बे त्रिक 6 आणि या ठिकाणी 5 त्रिक 15, म्हणजे झालं आपल्या या ठिकाणी 15 हे उत्तर. तर असं या रीतीने लक्षात घ्यायचं. परीक्षेमध्ये साधा प्रश्न असतो की दिलेल्या या रेषावर किती रेषाखंड दाखवलेले आहेत, तर काय करते बरं विद्यार्थी, 1 2 3 4 5 6, 6 दिसते, 6 सांगते, 6 नाही. यांच्यामध्ये ए आणि बी मध्ये किती रेषाखंड, 1, बी आणि सी मध्ये किती, 1, असे किती बनतात ते 5 बनतात. किती बनतात, 5. हे लक्षात घ्यायचं. अशा रीतीने तुम्हाला या हस्तांदोलने रेषाखंड क्रिकेटचे सामने याच्यावर प्रश्न विचारले जात असतात. आता जर मोठं घ्यायचं म्हटलं तर या ठिकाणी आपण किती घेऊ शकतो, 20 घेऊ शकतो. 20 जणांनी एकमेकांसोबत जर काय केले सामने खेळले, किती सामने होतील, मग तेच 20 गुणाकारामध्ये 19 छेदामध्ये 2, या ठिकाणी 10 आणि या ठिकाणी 190. अशा रीतीने या ठिकाणी हे हस्तांदोलने रेषाखंड क्रिकेट सामने काढले जात असतात. आता उलटे होत असतं ते बघूयात. बघा मग आता या ठिकाणी प्रत्येक संघाने प्रत्येक संघाशी प्रत्येकी एक एक सामना खेळला तेव्हा 120 सामने झाले, तर एकूण संघ किती. आता आपण पहिले काय बघितलं, एकूण संघ दिलेला असायचे आणि ते प्रत्येकाशी एक एक सामना खेळायचे तेव्हा किती सामने होतात असं विचारलं जायचं. आता काय विचारलं, प्रत्येक संघाने प्रत्येक संघाशी प्रत्येक एक एक सामना खेळला तेव्हा एकूण सामने किती झाले, 120 सामने झाले. तेव्हा एकूण म्हणतो या ठिकाणी, एकूण 120 सामने झाले तर एकूण संघ किती. मग आता अशा वेळेस काय करायचं बघा, आता अशा वेळेस आपण त्रिकोणी संख्या काढताना काय करतो माहिती आहे का, तसं करायचं तसं इथं करायचंय. फक्त या ठिकाणी बघा काय करायचंय, दिलेल्या सामन्यांची, दिलेल्या सामन्यांची, दिलेले सामने असतील किंवा हस्तांदोलने असतील, हस्तांदोलने दिलेल्या सामने हस्तांदोलने दुप्पट करायची. काय करायची या ठिकाणी? दुप्पट करणे. काय करणे? दुप्पट करणे. मग आता वर किती सामने दिले आपल्याला? 120 दिला आहे. मग आपण काय करणार? 120 चे करणार या ठिकाणी दुप्पट. किती बनते ती? 240 बनते. नंतर काय करायचं माहिती का? नंतर करायचं आलेल्या दुप्पट करून आलेल्या आलेल्या संख्येच्या पुढील पुढील पूर्ण वर्ग संख्या, पूर्ण वर्ग संख्या, पुढील पूर्ण वर्ग संख्या घेणे. मग आता या ठिकाणी आपल्याला दिसते 240, 240च्या पुढील, 240च्या पुढील वर्ग संख्या, वर्ग संख्या कोणती असते? 240च्या पुढची कोणती असते? 256. किती असते? 256 असते. ठीक आहे, 256 काय असते? पूर्ण वर्ग संख्या असते. आणि आता काय करायचं? 3 नंबरला काय करायचं की वर्ग संख्येचे वर्ग संख्येचे वर्ग संख्येचे वर्गमूळ, वर्ग संख्येचे वर्गमूळ दाखवणे, दाखवणे म्हणजेच एकूण एकूण सामने होय, एकूण सामने होय. मग आता या ठिकाणी 256 आहे. मग 256च्या आपल्यामध्ये ही 256 जे आहे ही वर्ग संख्या आहे, याचं वर्गमूळ किती येतं मग? तर आपल्यामध्ये 15 वर किती? 225 आहे. 16चं किती आहे? ते 256 आहे. म्हणजे या ठिकाणी किती येणार? 16 येणार. मग 16 काय होतील या ठिकाणी? संघ होतील. काय होतील? 16 संघ होतील. आता या ठिकाणी बघा, आपण जे बघितलं त्रिकोणी संख्या, त्रिकोणी संख्येमध्ये आपण हेच नियम वापरले होते. फक्त फरक काय होता बघा, त्रिकोणी संख्येमध्ये आपण अगोदरची वर्ग संख्या घ्यायचो, इथं मात्र कोणती वर्ग संख्या आहे? पुढील वर्ग संख्या आहे. एवढाच काय तो फरक दोन्हीमध्ये आहे. तर अशा रीतीने तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. आणखी एक प्रश्न बघा, समजा मी या ठिकाणी घेतलं, प्रत्येक व्यक्तीने प्रत्येक व्यक्तीशी प्रत्येकी एक एकदा हस्तांदोलन केले तेव्हा एकूण समजा आपण घेऊ, काय घेऊ बघा, 66 हस्तांदोलन झाली, 66 66 हस्तांदोलन, 66 हस्तांदोलन झाली तर एकूण व्यक्ती किती? एकूण व्यक्ती किती? एकूण व्यक्ती किती? असा प्रश्न या ठिकाणी समजा तयार केला आपण. सगळं तेच आहे, फक्त काय घ्यायचं आपल्याला 66 हस्तांदोलन घ्यायचं, बाबा काहीच घ्यायचं नाही. मग काय सांगतोय आपल्याला नियम? नियम आपल्याला सांगतो आहे काय करायचं. पहिली स्टेप काय आपली 66ची करायची दुप्पट. 66ची दुप्पट किती बनते? 132 बनते. नंबर 2 ची स्टेप काय आहे? नंबर 2 ची स्टेप आहे या 132च्या पुढील वर्ग संख्या कोणती आहे? तर पुढील वर्ग संख्या किती आहे? 132च्या पुढील वर्ग संख्या किती आहे? 144 आहे. आणि नंबर 3 ला काय करायचं आहे? नंबर 3 ला आपल्याला करायचं आहे या 144चं वर्गमूळ घ्यायचं आहे. काय घ्यायचंय? वर्गमूळ. ते किती असतं? तर 12 असतं. मग 12 आपल्या या ठिकाणी काय होईल? तर 12 आपल्या या ठिकाणी होईल एकूण व्यक्ती. किती व्यक्ती होते म्हणजे या ठिकाणी एकूण? तर 12 व्यक्ती होते. तर असं साधं सिंपल सोपं असतं. तर या ठिकाणी आपण हस्तांदोलने, रेषाखंड, क्रिकेट सामने कसे काढायचे ते बघितले आणि एकूण सामने दिले असतील किंवा हस्तांदोलन दिले असतील तर त्यावरून एकूण व्यक्ती किंवा सामने कसे काढ किंवा संघ कसे काढायचे ते या ठिकाणी बघितलं. या ठिकाणी आपण थांबूयात.